आताची व्हिडिओतली जी पावसाची दृश्य तुम्ही पाहताय ही दृश्य आहेत पंढरपूरमधील. पंढरपूरमध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसानं आपली चांगलीच दमदार हजेरी लावलेली आहे. सलग दुसऱ्या दिवशी पंढरपूरमध्ये पावसानं चांगलीच नागरिकांची तारांबळ उडवून दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सकाळपासून आभाळ आलं होतं, मात्र त्यानंतर आता तुफान पावसाला सुरुवात झालेली आहे. काल देखील पंढरपूरमध्ये पावसानं आपली चांगलीच दमदार हजेरी लावल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. केळी असेल, द्राक्ष असेल, या फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि अशातच शेतकरी आता हवालदिल झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध भागात परतीच्या पावसानं आपली दमदार हजेरी लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. मागील दोन तीन दिवसाखाली सोलापूरमध्ये देखील तुफान पाऊस बरसला होता. नागरिकांचे मोठे हाल झाले होते. अनेकांच्या घरात देखील पाणी शिरल्याचं दृश्य आपल्याला पाहायला मिळालं. मात्र आता जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर पंढरपूरमध्ये काल देखील मुसळधार पाऊस कोसळला होता. आज देखील पंढरपूरमध्ये नागरिकांची या पावसानं चांगलीच तारांबळ उडालेली आहे.